कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी शहरातील मिरकरवाडा येथील अनधिकृत झोपड्या पाडण्याची धडक मोहीम फत्ते केल्याबद्दल भाजपतर्फे मंत्री नितेश राणे यांच्या आभाराचे लावण्यात आलेले कौतुकाचे बॅनर फाडले हे भ्याडपणाचे लक्षण असल्याचे संतप्त प्रतिक्रिया भाजप नेत्यांनी व्यक्त केली आहे.
नितेश राणे साहेबांचा अ, जो बॅनर लावला होता, आम्ही आमच्या कार्यकर्त्यांनी जो बॅनर लावला होता अ, ते कालपासून इथं गायब होता तो बॅनर. आणि आमच्या माहितीनुसार अ, त्या बॅनरमध्ये बॅनरवर काहीतरी कोणीतरी छेड छेडछाड केली आणि
मुसलमान लोकांनी छेडछाड केली.
अ, ते म्हणतात ते बरोबर आहे. त्याच्या त्याच्या बाबतीत अ, पोलीस आत्ता अ, आम्हाला बोलवलं. काल आम्ही त्या बाबतीत आम्ही अर्जही दिला होता गुन्हा दाखल करण्यासाठी. तर अ, पोलिसांनी आत्ता आम्हाला बोलवलं आहे त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्यासाठी. तर अ, प्रथम मी ह्या गोष्टीचा निषेध करतो. हे चांगले काम जे चालू आहे प्रशासनाकडून, नितेश राणे साहेबांकडून हे जे चांगलं काम चालू आहे अ, ते कोणाला तरी आवडलेलं दिसत नाही आणि म्हणून अ, हे कृत्य कोणीतरी केलं जे निषेधार्ह आहे. आणि अ, अ, हिंदुत्ववादी संघटना म्हणून किंवा आम्ही पक्ष म्हणून त्याला नक्कीच उत्तर देऊ शकतो. पण अ, आम्ही हे सगळं सनदशीर मार्गाने हँडल करतोय आणि आम्ही पक्ष ज्याप्रमाणे सांगेल त्याप्रमाणे करतोय. तर अ, हे जे समाजकंटक कोण जे आहेत तर अ, त्यांना ही जी अ, आपली वातावरण नि- जे आहे रत्नागिरीचं ते बिघडवण्याची इच्छा दिसते आणि अ, यामध्ये नक्कीच ते असफल होतील आणि आम्ही सगळे त्यांना सक्षमपणे उत्तर देण्यासाठी अ, त्यामध्ये सक्षम आहोत. आणि अ, नक्कीच पोलिसांचा पोलिसांवर आमचा विश्वास आहे आणि नक्कीच त्यांनी जर मनात आणलं तर ते नक्की ह्या ह्या जे समाजकंटक आहेत त्यांना नक्कीच ते शोधून काढून त्यांना अद्दल घडवू शकतात. आणि त्यांनी जर ते नाही केलं तर नजीकच्या काळात आम्ही त्यामध्ये लक्ष देतोय आणि आम्हीही अ, त्याला सक्षमपणे उत्तर देऊ. तर अ, म्हणून प परत एकदा या गोष्टीचा निषेध करतो आणि आम्ही आता त्याच ठिकाणी हा अ, नवीन बॅनर लावलेला आहे. अ, जर परत कोणीही जर अ, धैर्य केलं हे करण्याचं तर अ, नक्कीच त्याला दहा पटीने आम्ही उत्तर देऊ, एवढी मात्र आम्ही अ, खात्री देतो.
मिरकरवाडा जेटीच्या आजूबाजूचं सगळं अनधिकृत बांधकाम पाडण्यात आलेलं आहे. मात्र जो मुख्य रस्ता आहे त्याच्या आजूबाजूला अनधिकृत बांधकाम आहेत, गाळे आहेत, अ, झोपड्या आहेत, अ, तर ती सुद्धा पाडावेत म्हणून आपली काय भूमिका काय असेल का?
नाही, पक्ष म्हणून अ, आमचा त्यामध्ये कोणताही हस्तक्षेप नाही आहे. प्रशासनाची ती गोष्ट आहे. ती गोष्ट प्रशासनाने नोटीस दिली होती आणि त्याला उत्तर प्रशासनाने ते सगळं जे काम आहे ते प्रशासन करते. आमचं त्याच्याशी पक्ष म्हणून किंवा संघटना म्हणून यामध्ये कोणताही आमचा हस्तक्षेप नाही आहे. ते त्याप्रमाणे त्यांच्या परीने शासकीय कामात आम्ही कोणताही हस्तक्षेप करत नाही.
मंत्री नितेश राणे यांच्या आभाराचे बॅनर फाडून टाकल्याचे समजताच भाजप नेते आणि कार्यकर्ते एकत्र जमा झाले आणि त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली.
जय भवानी.
नितेश राणे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितेश राणे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितेश राणे तुम अंगार है, बाकी सब भंगार है. नितेश राणे अंगार है, बाकी सब भंगार है. भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय!
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
छत्रपती संभाजी महाराज की जय! भवानी, जय शिवाजी. नितेश राणे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितेश राणे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नितेश राणे तुम अंगार है, बाकी सब भंगार है. नितेश राणे अंगार है, बाकी सब भंगार है.
भाजपच्या महिला मोर्चा जिल्हा अध्यक्षांनीही जाहीर नाराजी व्यक्त केली.
आज आमचे भारतीय जनता पार्टी बेसिकचे जिल्हाध्यक्ष इथे नसल्यामुळे महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष म्हणून मी आज इथे आपणास सांगत आहे की काल काही समाजकंटकांनी संध्याकाळी आपले मंत्री श्री नितेशजी राणे यांचा बॅनर काढून किंवा त्यावरती काहीतरी विकृत कृत्य करून काळी त्याला काळं फासून तो काढण्यात आलेला आहे, अशी आमची तक्रार आहे. आणि ही तक्रार आम्ही काल पोलीस स्टेशनला दिलेली आहे. पोलिसांनी पण आम्हाला सांगितलेलं आहे की आम्ही लवकर योग्य ती कारवाई यावर करू. आणि महिला मोर्चा म्हणून, जिल्हाध्यक्ष म्हणून मी आज सर्वांना सांगते की आज आम्ही त्याच ठिकाणी तो बॅनर लावण्यासाठी सगळेजण इथे आलेलो आहोत. आणि यापुढे जर परत ह्या बॅनरवरती असं जर काही कृत्य झालं असेल तर आम्ही सर्व कार्यकर्ते शांत बसणार नाही. धन्यवाद.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.